भाजपा नेत्या रेखा गुप्ता होणार दिल्लीच्या मुख्यमंत्री, तर परवेश वर्मा उपमुख्यमंत्री. आज रामलीला मैदानात होणार शपथविधी. जोहान्सबर्गमध्ये जी ट्वेंटी देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आजपासून दोन दिवसांच्या दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर. लिथियम उत्खनन आणि खाणकामात सहकार्य बळकट करण्यासाठी भारत आणि अर्जेंटिनामध्ये सहमती. लिथियमच्या पुरवठ्यासाठी उभय देशांमध्ये सामंजस्य करार. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्याविरुद्ध अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची कठोर भूमिका. युक्रेन रशिया संघर्षासाठी ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांना धरला जबाबदार. आग्रा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारण्यासाठी मीना बाजार भागातली जागा महाराष्ट्र सरकार अधिग्रहित करणार, मुख्यमंत्र्यांची लाल किल्ल्यात शिवजन्मोत्सव सोहळ्यात घोषणा. राज्यातल्या ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र या आरोग्य संस्थांमध्ये दोन हजार पदनिर्मितीसाठी शासनाची मान्यता, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान साहित्यिक शरद तांदळे यांच्या अध्यक्षतेखाली भरलं साहित्य यात्री संमेलन. आणि नवव्या I C C champions करंडक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंडचा पाकिस्तानवर साठ धावांनी विजय. आज भारत बांगलादेश यांच्यात लढत.